शिवाजी महाराजांशी तुलना करण्याच्या योग्यतेचे हे राज्यकर्ते नाहीत, किंबहुना शिवाजी महाराजांची तुलना या राज्यकर्त्यांशी करता येणार नाही असा निष्कर्ष अनेक इतिहासाच्या अभ्यासकांनी काढला. इतिहासाच्या अभ्यासकांमध्ये एक वादाचा विषय नेहमी राहतो की माणूस इतिहास घडवतो की इतिहास माणसं घडवतो. जगाच्या इतिहासात सगळ्यात मोठ्या कालखंडामधलं चाललेलं युद्ध कोणतं? छत्रपती शिवाजी महाराजांची तुलना जगाच्या इतिहासात अनेक राज्यकर्त्यांशी करण्याचा प्रयत्न अनेकांनी केलेला आहे. Napoleon, Alexander, Frederick the Great अशा राजांशी शिवाजी महाराजांची तुलना केली गेली आणि शिवाजी महाराजांशी तुलना करण्याच्या योग्यतेचे हे राज्यकर्ते नाहीत, किंबहुना शिवाजी महाराजांची तुलना या राज्यकर्त्यांशी करता येणार नाही असा निष्कर्ष अनेक इतिहासाच्या अभ्यासकांनी काढला. एक परदेशी इतिहासाचे अभ्यासक होते. त्या इतिहासाच्या अभ्यासकाने महाराजांवर एक लेख लिहिलेला होता. महाराष्ट्रात आले होते, महाराष्ट्रात अनेक वर्ष राहिलेले होते. मराठ्यांच्या इतिहासाचा आणि महाराजांच्या इतिहासाचा अभ्यास केल्यानंतर त्यांनी लिहिलेलं होतं. शिवाजी महाराजांवर मराठी माणसांचं किती प्रेम आहे याच्या संदर्भात ते सांगत होते. त्यांनी त्या लेखात लिहिलेलं होतं की छत्रपती शिवाजी महाराज यांच्यासारखा राजा गेल्या 10,000 वर्षात भारतात झाला नाही असं म्हटलं तर मराठी माणसांचं समाधान होत नाही. बोलणारा शिवाजी महाराजांबद्दल काहीतरी कमी बोललेला आहे असं मराठी माणसांना वाटतं, हे अगदी खरं आहे. तो इतिहासाचा अभ्यासक पुढं असं म्हणतो की शिवाजी महाराजांना इतका मोठा राजा हा आजवरच्या जगाच्या आणि मानवतेच्या इतिहासात झाला नाही असं म्हटलं तरी बोलणाऱ्यानं शिवाजी महाराजांची पुरेशी स्तुती केली नाही किंवा पुरेसं तो सत्य बोलला नाही असं मराठी माणसांना वाटतं. ही गोष्ट अगदी खरी आहे. शिवाजी महाराज हा जगाच्या इतिहासातला सर्वश्रेष्ठ राज्यकर्ता आहे असं म्हटलं तरी मराठी माणसांचं पुरतं समाधान होतच नाही. तो इतिहासाचा अभ्यासक पुढं असं म्हणतो की छत्रपती शिवाजी महाराज हे परमेश्वराचा अवतार आहेत असं म्हटलं तरी मराठी माणसांना वाटतं की बोलणारा अजून काहीतरी कमी बोलतोय, अजून त्यानं महाराजांबद्दल अधिक काहीतरी सांगायला हवं होतं की जे तो सांगत नाही आहे. ही गोष्ट अगदी खरी. तो इतिहासाचा अभ्यासक पुढं असं म्हणतो, जगाच्या आजवरच्या इतिहासात, मानवतेच्या आजवरच्या इतिहासात परमेश्वरापेक्षाही कोणती मोठी ताकद या पृथ्वीवर अवतीर्ण झाली असेल तर ती ताकद म्हणजे केवळ फक्त आणि फक्त छत्रपती शिवाजी महाराज आहेत. याच शब्दांनी मराठी माणसांचं छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल बोलताना समाधान होतं. ही गोष्ट अगदी खरी आहे. छत्रपती शिवाजी महाराजांवर अत्यंतिक श्रद्धा आणि प्रेम असणारा मराठी माणूस हा दुसऱ्या कुठल्याही शब्दांनी समाधान पाहू शकत नाही.
रामायणाच्या युद्धाचा एक प्रसंग इथं आठवतो. राम आणि रावण यांच्यामधलं युद्ध हे 85 दिवस झालं. 85व्या दिवशी रामानं रावणाचा पराभव केला. महाभारताचं युद्ध हे 18 दिवस चाललं. पहिलं जागतिक महायुद्ध 1914ला सुरू झालं आणि 1918ला संपलं. दुसरं जागतिक महायुद्ध 3 सप्टेंबर 1939ला सुरू झालं आणि 1945ला संपलं. 6 वर्ष चाललं. जगाच्या इतिहासातलं सगळ्यात मोठं युद्ध कधी खेळलं गेलं, जगाच्या इतिहासात सगळ्यात मोठ्या कालखंडामधलं चाललेलं युद्ध कोणतं, असा जर विचार केला तर ते युद्ध हे छत्रपती शिवाजी महाराज, मराठे आणि मोंगल, मराठे आणि औरंगजेब यांच्यातल्या युद्धाचं आहे. औरंगजेब 1681 साली दक्षिणेत उतरला आणि 1707 पर्यंत औरंगजेब मराठ्यांशी लढत होता. 27 वर्षाचा हा कालखंड आहे. पण हे युद्ध औरंगजेबानं सुरू केलेलं नव्हतं. 4 फेब्रुवारी 1670 या दिवशी महाराजांनी तानाजी मालुसरे यांना सिंहगडावर हल्ला करण्याकरता आणि सिंहगड जिंकण्याकरता पाठवलं आणि मराठ्यांनी मोगलांविरुद्धचं आपलं युद्ध सुरू केलं. हे युद्ध संपलं ते औरंगजेबाच्या मृत्यूनं. 1707च्या फेब्रुवारी महिन्यात औरंगजेबाला महाराष्ट्राच्या मातीमध्ये महाराष्ट्रात गाडून मराठ्यांनी हे युद्ध संपवलं. जगाच्या इतिहासातलं सगळ्यात मोठं युद्ध जे आहे ते मराठे आणि मोगल याच्यात झालेलं आहे की जे 37 वर्ष चाललेलं आहे. 37 वर्षाच्या या युद्धामध्ये पहिल्या 10 वर्षामध्ये शिवाजी महाराजांनी स्वतः औरंगजेबाच्या विरुद्धचं युद्धाचं नेतृत्व केलेलं आहे. पुढची 9 वर्ष या युद्धाचं नेतृत्व छत्रपती संभाजी महाराजांनी केलं. 1689 ते 1707 या कालखंडामध्ये आणखी 2 व्यक्तींनी या युद्धाचं नेतृत्व केलं. 1689 ते राजाराम महाराजांच्या मृत्यूपर्यंत, म्हणजे 3 मार्च 1700 या दिवशी राजाराम महाराजांचा मृत्यू सिंहगडावर झाला, तोपर्यंत या युद्धाचं 11 वर्ष नेतृत्व छत्रपती राजाराम महाराजांनी केलं. आणि 1700 ते 1707 या 7 वर्षाच्या कालखंडामध्ये या युद्धाचं नेतृत्व महाराणी ताराबाईंनी केलं. म्हणजे शिवाजी महाराजांच्या घराण्यातल्या 4 पिढ्यांनी ही लढाई लढली आणि औरंगजेबाचा पराभव केलेला आहे. जगाच्या इतिहासात लढलं गेलेलं एवढं मोठं युद्ध आपल्याला दिसणार नाही आणि जगाच्या इतिहासामध्ये एवढ्या मोठ्या संघर्षानंतर सातत्यानं 4 पिढ्या लढल्याचं उदाहरण हेही कुठं आपल्याला दिसणार नाही. मराठ्यांच्या आणि मोगलांच्या या युद्धामध्ये मोगल साम्राज्य जे आहे ते संपूर्ण नष्ट झालं. मोगल साम्राज्याची घडी विस्कळीत झाली आणि मोगल साम्राज्य खिळखिळं करण्याचं काम जे आहे ते या 37 वर्षाच्या कालखंडामध्ये मराठ्यांनी केलेलं आहे. सर जदुनाथ सरकारांनी या घटनेचं वर्णन मोठं मार्मिक केलेलं आहे. जदुनाथ सरकार म्हणतात, 17व्या शतकात भारताच्या राजकीय रंगभूमीवर एक अतिभव्य नाट्य घडत होतं.
या नाटकाच्या पूर्वार्धात नायक अदृश्य खलनायकाविरुद्ध लढत होता. 1670 ते 1680 या कालखंडामध्ये महाराज दक्षिणेमध्ये मोगलांविरुद्ध लढत होते. खलनायक असलेला औरंगजेब हा आग्र्याला जाऊन बसलेला होता आणि महाराज हे युद्ध लढत होते. जदुनाथ सरकार म्हणतात, या नाट्याचा उत्तरार्ध हा अधिक रोमांचक आहे. मृत होऊन गेलेल्या नायकाविरुद्ध पुढची 27 वर्ष खलनायक लढतोय, पण खलनायकाला विजय मिळवता आला नाही. असं हे राजकीय रंगभूमीवरचं भव्य नाट्य महाराष्ट्राच्या भूमीत लढलं गेलेलं आहे. इथल्या भूमीमध्ये गवतालाही पाती फुटलेली आहेत आणि सर्वसामान्य माणसानं छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यासाठी 37 वर्ष संघर्ष केलेला आहे. जगाच्या इतिहासातल्या सगळ्या लढाया ज्या आहेत त्या वेगवेगळ्या ठिकाणच्या सैनिकांनी लढलेल्या आहेत, वेगवेगळ्या ठिकाणच्या राज्यकर्त्यांनी लढलेल्या आहेत. हे स्वराज्य माझं आहे, हे राज्य माझ्या स्वतःचं आहे आणि ही लढाई, हा संघर्ष मला स्वतःला केला पाहिजे असं समजून रयत लढाईसाठी उतरली. असं जगाच्या इतिहासातलं हे एकमेव युद्ध आहे. अलेक्झांडरसाठी रयत कधी सैन्याबरोबर युद्धात उतरलेली नाही, नेपोलियनसाठी तो प्रकार झालेला नाही, फ्रेडरिक the ग्रेटसाठी झालेला नाही किंवा जगाच्या इतिहासातले अन्य कोणत्याही राजाच्या बाबतीत झालेला नाही. छत्रपती शिवाजी राजांसाठी आणि शिवाजी राजांच्या हिंदवी स्वराज्यासाठी सर्वसामान्य माणूस हा रणांगणावर उतरलेला आहे, त्यानं युद्ध हातात घेतलेलं आहे, संघर्ष स्वतः केलेला आहे आणि शिवाजी महाराजांचा भगवा झेंडा हातात घेऊन एक दैदिप्यमान यश जे आहे ते या इतिहासाला प्राप्त करून दिलेलं आहे. म्हणजे आणखी एका इतिहासाच्या अभ्यासकाच्या शब्दात सांगायचं झालं तर महाराजांनी त्यांच्या आयुष्यात काय केलं? महाराजांनी झोपलेल्या समाजाला जागं केलं, जे जागे होते त्यांना उभं केलं, जे उभे होते त्यांना चालतं केलं आणि जे चालत होते त्यांच्या खांद्यावर स्वराज्याचं निशाण दिलं. हा सगळा पराक्रम महाराजांनी 50 वर्षाच्या आयुष्यात केला आणि महाराजांचा मृत्यू झाला. महाराजांच्या मृत्यूनंतर महाराजांच्या वारसांनी हे युद्ध अखंडपणानं पुढं नेलेलं आहे. शिवाजी महाराजांचा इतिहास अभ्यास करत असताना एक आणखी गोष्ट जाणवते. इतिहासाच्या अभ्यासकांमध्ये एक वादाचा विषय नेहमी राहतो की माणूस इतिहास घडवतो की इतिहास माणसं घडवतो. शिवाजी महाराजांचा इतिहास असा आहे की छत्रपती शिवाजी नावाच्या महापुरुषानं इथल्या मातीत एक इतिहास घडवला आणि या इतिहासाकडं बघताना अनेक नवी माणसं घडलेली आहेत. माणसांनी घडवलेला इतिहास हा छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आहे आणि शिवाजी महाराजांनी माणसांना लढण्यासाठी प्रवृत्त करून त्यांच्याकडून इतिहास घडवून घेतला, हाही वेगळा इतिहास आहे, हे समजावून घेतलं पाहिजे. रामायणातला 85 दिवसाच्या युद्धाचा प्रसंग आवर्जून लक्षात घेतला पाहिजे. 84 दिवस राम जमिनीवरून आणि रावण रथामधून अशी राम आणि रावणाची लढाई चालू होती. या लढाईमध्ये पहिले 84 दिवस आमचे सगळे देव जे आहेत ते राम आणि रावणाचं युद्ध लढाई बघायला आले होते. एखादा IPLचा सामना बघायला यावं, एखादा क्रिकेटचा सामना बघायला यावं, तसे रोज सकाळी हे धर्मयुद्ध पाहायला देव यायचे, आकाशात गर्दी करायचे, रामाचं आणि रावणाचं युद्ध चालायचं. पहिले 84 दिवस रामायण असं सांगतं की देव हे युद्ध बघायला आले, पण देवांनी रामाला कोणतीही मदत केली नाही. हे युद्ध प्रतिकूल परिस्थितीत चाललेलं होतं. काय प्रतिकूलता होती या युद्धामध्ये? या युद्धामध्ये राम भूमीवरून आणि रावण रथातून लढाई करत होते. देवांनी रामाला मदत न करण्याचं कारण एकच आहे की रावण जिंकला तर रावण आपले हाल हाल करेल आणि रामाचा पराभव झाला तर आपलं काही खरं नाही, ही भीती आमच्या देवांना वाटली. म्हणून आमच्या देवांनी रामाला पहिले 84 दिवस मदत केली नाही. 84व्या दिवशी संध्याकाळी देवांच्या असं लक्षात आलं की इथून पुढं रामाचा पराभव होणं शक्य नाही. रामाचा पराभव होणं शक्य नाही हे लक्षात आल्यानंतर देवांनी 85व्या दिवशी रामाला रथ पुरवला. हे विषम युद्ध जे आहे ते आता समपातळीवर लढलं गेलं. रावण रथातून लढत होता, श्रीराम हे देखील रथात बसले आणि राम आणि रावणाचं युद्ध जे आहे ते रथामधून झालं. हे सारख्या पातळीवर झालं. दोघांकडे सारखी साधन सामग्री असताना हे युद्ध सुरू झालं. राम आणि रावणाचं हे युद्ध सुरू झालं. 85व्या दिवशी रथ मिळाल्यानंतर रथारूढ झालेल्या श्रीरामांनी रावणाचा पराभव केला. मला एकच प्रश्न नेहमी पडतो की आमचे देव स्वतःच्या जीवाच्या भीतीनं पहिले 84 दिवस रामाला मदत करायला तयार नव्हते. हा देवांचा आणि रामायणाचा इतिहास आहे. हे संदर्भ घेऊन जेव्हा आपण शिवचरित्र वाचतो तेव्हा असं लक्षात येतं की समोर केवळ आणि फक्त मृत्यू आहे हे दिसत असतानाही माणसं मरणाला घाबरलेली नाहीत. सिंहगडचा किल्ला जिंकण्यासाठी रात्रीच्या अंधारात सिंहगडावर चढणाऱ्या तानाजी मालुसरेंना समोर दिसत होतं की आपल्याला मृत्यूशिवाय दुसरा पर्याय नाही, परंतु तानाजी मालुसरे हे मागं हटले नाहीत. ज्या पालखीमध्ये शिवा काशीद पन्हाळ्यातून बाहेर पडताना बसले होते, शिवा काशीदांना माहिती नव्हतं का की ही पालखी आपल्याला मृत्यूच्या महाद्वारामध्ये घेऊन जाते, मृत्यूला मगरमिठी मारण्यासाठी आपण या पालखीत बसतो आहोत. शिवा काशीद यांना हे माहिती होतं की आपल्याला केवळ आणि केवळ मृत्यू हाच जवळ करणार आहे, पण शिवा काशीद मागं हटले नाहीत. मुरारबाजी देशपांडे पुरंदरच्या किल्ल्यावर दिलेर खानाशी लढत होते. दिलेर खानानं युद्ध थांबवलं. कृष्णाजी अनंत सभासदाच्या सभासद बकरीमध्ये हा प्रसंग विशेष सविस्तर वर्णन केलेला आहे. युद्ध थांबवलं दिलेर खानाने आणि सांगितलं, अरे योद्ध्या, तू शूर शिपाई आहेस, तू शिवाजी राजाकडे राहू नकोस, तू आमच्याकडे ये, मी बादशाला सांगतो, तुझी शिफारस करतो आणि तुला चांगली नोकरी देवतो. मुरारबाजींनी त्या प्रस्तावाला नकार दिलेला आहे. आपण ज्या प्रस्तावाला नकार देतो आहोत तो नकार देणं आणि लढाई करत राहणं म्हणजे केवळ मृत्यू आणि मृत्यू आहे हे मुरारबाजीला माहिती नव्हतं का? नक्की माहिती होतं, तरीही मुरारबाजी जो आहे ते मृत्यूला सामोरे गेलेले आहेत. घोडखिंड अडवणाऱ्या बाजीप्रभू आणि फुलाजीप्रभू देशपांडे या दोघांना आणि त्यांच्याबरोबर असलेल्या बांदलांच्या 300 मावळ्यांना हे माहिती होतं का की आपण अशा पद्धतीनं घोडखिंड अडवणं आणि इथं लढत राहणं म्हणजे मृत्यूचं चुंबन घेण्याचा प्रकार आहे? नक्की माहिती होतं, तरीसुद्धा माणसं जी आहेत ती मृत्यूला सामोरे गेलेली आहेत. म्हणजे आपल्या राजासाठी मृत्यूला सामोरे जाणारे, आपल्या हिंदवी स्वराज्यासाठी मरण कवटाळणारे शिवाजी राजांचे मावळे एका बाजूला आणि रामायण काळातले देव एका बाजूला यांची तुलना केली तर नक्की म्हणावं लागतं की रामायण काळातल्या देवांपेक्षा शिवाजी राजांचे मावळे सैनिक जे या लढायांमध्ये धारातीर्थी पडले, पण ज्यांनी शिवाजी नावाचा विचार, हिंदवी स्वराज्य नावाचा संकल्पना त्यांनी हृदयातून कधी दूर होऊ दिली नाही, हे सगळे मावळे जे आहेत ते रामायण काळातल्या देवांपेक्षा अधिक मोठे होते. प्रश्न एवढाच आहे की जर शिवाजी राजांचे मावळे धारातीर्थी पडलेले आणि सदैव लढाईला कोणतीही शरणागती न पत्करता, तडजोड न करता उभे राहणारे शिवाजी राजांचे मावळे हे रामायण काळातल्या देवांपेक्षा मोठे असतील, तर या मावळ्यांचा देव असलेले शिवाजी महाराज हे किती मोठे होते आणि त्यांचं मूल्यमापन नेमक्या कोणत्या फुटपट्ट्या लावून करायचं हे एकदा आम्हाला ठरवावं लागतं. श्रीकृष्ण हे भारतातलं आदर्श व्यक्तिमत्व आहे. श्रीकृष्णांनी कंसाचा वध केल्यानंतर कंसाचा सासरा असलेला जरासंध जो आहे तो मथुरेवर चालून आला. मथुरेवर त्यानं 17 ते 18 लढाया केल्या असं महाभारत सांगतं. या 17-18 लढायांमध्ये श्रीकृष्णानं जरासंधाचा पूर्ण पराभव केला, परंतु या लढायांमध्ये जरासंधाचा पराभव झाल्यानंतर किंबहुना या लढायांमधलं जरासंधाचं आक्रमण परतवून लावल्यानंतर मथुरेची सगळी रयत श्रीकृष्णाकडे आली आणि मथुरेतल्या या रयतेनं कृष्णाला सांगितलं की बाबा रे, आता आम्ही थकलेलो आहे, 17-18 लढाया लढलो, प्रत्येक वेळी जरासंध परत जातो, पुन्हा तयारी करतो, पुन्हा मथुरेवर आक्रमण करतो, आता लढण्याची आमची शक्ती संपलेली आहे, आता आम्ही लढू शकत नाही. कृष्णानं नवनिर्माण केलं, द्वारका वसवली, अख्खं राज्य घेऊन कृष्ण जो आहे तो तिथून द्वारकेला गेला आणि आपल्या प्रजाजनांचं पुनर्वसन केलं, पुनर्स्थापना केली आपल्या राजधानीची आणि द्वारकेला कृष्ण जाऊन राहिला. श्रीकृष्णासारखा देव सोबत असताना, श्रीकृष्णासारखा प्रतिभावंत राज्यकर्ता सोबत असताना श्रीकृष्णाची प्रजा जरासंधाच्या आक्रमणाला कंटाळली आणि त्यानं श्रीकृष्णाकडे फिर्याद केली, तक्रार केली की आम्ही आता यापेक्षा अधिक लढू शकत नाही, आम्हाला यापेक्षा अधिक लढणं शक्य नाही. श्रीकृष्णाची ही प्रजा अशा पद्धतीनं जर कृष्णाशी वागली असेल तर महाराजांच्या रयतेचं कौतुक करावं की त्यांची पूजा करावी हा प्रश्न आपल्याला पडल्याशिवाय राहणार नाही. महाराजांबरोबर 10 वर्षे ही प्रजा लढलेली आहे आणि महाराज नसताना, महाराज सोबत नसताना 1681 ते 1707 अशी 27 वर्ष ही प्रजा जी आहे ती लढलेली आहे मोगलांच्या अफाट आणि सामर्थ्याशी आणि विलक्षण शक्तीशी. औरंगजेबासारखा अतिशय कडवा शत्रू समोर आहे, पण मराठ्यांपैकी कोणी माघार घ्यायची भाषा बोलत नाही आहे. मराठी रयत जे आहे ते शरणागतीची भाषा बोलत नाही. मांडवळीचे शब्द त्यांच्या तोंडात नाही आहेत. एखादं गाव गेलं आहे औरंगजेबाकडे आणि सांगतंय की आम्ही संभाजीराजांच्या सोबत नाही. एखाद्या 4-2 गावातली लोकं आपलं शिष्टमंडळ घेऊन औरंगजेबाकडे जात आहेत आणि सांगतायत की आम्ही रामराजांच्या सोबत नाही आहे, आम्ही ताराराणींना साथ देणार नाही आहे, आमची गावं तुमच्या सोबत आहेत. असला प्रकार सापडत नाही. शिवाजी महाराजांची सगळी रयत, सगळी प्रजा 27 वर्ष मोगलांशी जर लढली असेल तर शिवाजी महाराजांनी त्या रयतेच्या मनामध्ये निर्माण केलेली स्वातंत्र्याची प्रेरणा ही अधिक कणखर होती, अधिक शक्तिशाली होती असं म्हणावं लागतं. या भारतामध्ये 3 राज्यकर्त्यांचा, 3 व्यक्तींचा या भारतातल्या जनतेवर मोठा प्रभाव आहे. पहिला श्रीरामांचा प्रभाव आहे, दुसरा श्रीकृष्णाचा प्रभाव आहे आणि या 2 महापुरुषांनंतर भारतीय जनतेनं कुणावर सर्वाधिक प्रेम केलं असेल तर ती तिसरा महापुरुष म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आहे. लोकांनी रामराज्याचं स्वप्न नेहमी पाहिलेलं आहे. रामराज्यामध्ये कोणत्याही गोष्टीची कमतरता नव्हती आणि सर्वसामान्य माणसाचा आवाज प्रभू श्रीराम ऐकत होते. रामराज्यानंतर या देशातल्या जनतेनं कोणाच्या राज्याचं स्वप्न पाहिलं असेल तर ते स्वप्न छत्रपती शिवाजी राजांच्या राज्याचं पाहिलेलं आहे. शिवशाहीचं स्वप्न हे आजही लोकांच्या मनामध्ये आहे. शिवशाही ही स्त्रियांवर अत्याचार करणाऱ्यांना शिक्षा देणारं राज्य होतं. शिवशाही हे शेतकऱ्यांवर प्रेम करणाऱ्या राजाचं राज्य होतं. रयतेच्या भाजीच्या देठासही धक्का लावू नका हे सांगणाऱ्या छत्रपती शिवाजीराजांसारख्या राज्यकर्त्याचं राज्य म्हणजे शिवशाही होतं. शिवशाहीच्या राज्यावर त्या काळातल्या लोकांनी आणि आजच्या लोकांनी मनपूर्वक प्रेम केलेलं आहे. शिवाजी महाराजांची तुलना रामायणातल्या प्रसंगांशी केली आणि महाभारतातल्या प्रसंगांशी केली तर महाराज मोठे वाटतातच, पण महाराजांचे सहकारी आणि महाराजांची रयत ही देखील त्या कालखंडातल्या रयतेपेक्षा अधिक मोठी वाटते. अशी प्रगल्भ रयत तयार करणं, असं स्वप्न रयतेच्या मनामध्ये पेरणं आणि त्यांना लढण्यासाठी, संघर्षासाठी प्रवृत्त करणं हा अद्भुत इतिहास शिवाजी महाराजांनी आम्हाला दिलेला आहे की ज्या इतिहासाचं विस्मरण आम्हाला कदापि होणार नाही. आम्ही मराठी माणसं, आम्ही भारतीय माणसं, आमच्या प्रत्येक गोष्टी कोणी चोरून नेल्या आणि पळवून नेल्या तरी चालेल, कोणी एखादी गोष्ट आम्हाला मागितली, वैयक्तिक पैसा आणि प्रॉपर्टी मागितली तरी आम्ही त्याला देऊ, पण छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास हा आम्हाला द्या म्हणून कोणी आम्हाला मागायला आलं तर आम्ही त्याला तो कदापि देणार नाही. त्याची कारणं ही आहेत.